ज्यावेळेस हा लिटमस पेपर, आता निळा लिटमस पेपर ज्यावेळेस लाल होतो त्यावेळेस ती गोष्ट ॲसिडिक आहे असं समजलं जातं. आता ॲसिड म्हणजे काय असतं की pH म्हणजे पोटेन्शियल हायड्रोजन. आता बघा, जसं की बघायला की तुम्ही विनेगारसुद्धा ॲसिडिक असतं, लिंबू ॲसिडिक असतं, पुन्हा आपण टमाट्याची चटणी, आपल्या चिंचेची चटणी, हे सगळ्या गोष्टी ॲसिडिक आहेत. तर आता काय आहे की आपण ज्यावेळेस भरपूर भरपूर पेट जेवण करतो त्यावेळेस आपल्या पोटामध्ये ॲसिडिटी वाढते. आता ही ॲसिडिटी कमी करण्यासाठी आपण काय करतो, मेडिकलमध्ये जातो, इनो आणतो किंवा आपण म्हणतो की जिरा सोडा घ्या. आता सोडा म्हणजे काय, तर हे अल्कलाईन पदार्थ आहेत. आता काय होतं मातीमध्ये की ज्यावेळेस आपल्या मातीचा सामू म्हणजे 8च्या वर जातो, अल्कलाईन जास्त होतो, त्यावेळेस त्या मातीमध्ये आपण नेहमी म्हणतो की जे पोषण घटक आहेत ते पिकाला भेटत नाहीत. माणसामध्ये सुद्धा तसंच आहे की माणसामध्ये काय आणि मातीमध्ये काय, pH हा एकतर न्यूट्रल असला पाहिजे, पण खास करून जर आपल्याला मातीमध्ये जीवनजंतू किंवा पिकांची वाढ जर व्यवस्थित व्हायची असेल तर आपल्याला ॲसिडिक pH हा महत्त्वाचा आहे. अनेक शेतकरी काय करतात की बाजारातून जाऊन सल्फ्युरिक ॲसिड आणतात, फॉस्फरिक ॲसिड आणतात. हे जे सोल्युशन आहे हे तात्पुरतं सोल्युशन आहे, एक लक्षात घ्या. ह्या सोल्युशननं मातीचा pH कधीच बॅलन्स होणार नाही. आता pH म्हणजे काय, तर कोणत्याही गोष्टीचा हायड्रोजन, पोटेन्शियल हायड्रोजन आहे, जसा जसा तो वाढतो ना तसा तसा त्याची हायड्रोजनची जी कमतरता आहे मातीमधली ती कमी होते. आता हा जर हायड्रोजन आपल्याला वाढवायचा असेल, आता अमेरिकेमधील माझ्या एका शेतकरी मित्राचा प्रश्न होता, सर तुम्ही नायट्रोजन डेफिशियन्सीवर बोलता, बोरॉन डेफिशियन्सीवर बोलता, मग ही हायड्रोजन डेफिशियन्सी काय आहे? तर एक हायड्रोजन डेफिशियन्सी म्हणजे अशी गोष्ट आहे जी की आता एक लक्षात घ्या की जमिनीमध्ये हायड्रोजन असेल तर एखादी जमीन ती ॲसिडिक होते, आणि जर हायड्रोजन कमी झाला म्हणजे तर काय होतं की ती जमीन अल्कलाईनकडे जाते. आता आपल्या जमिनीमध्ये जसं तुम्ही म्हणालात की जास्त करून अल्कलाईन जात आहे, ती कशामुळे जाते की आपण जास्त प्रमाणामध्ये सोडियम रिलेटेड हे वापरतो, खत वापरतो, मातीमध्ये जे जीवजंतू आहेत ते कमी झाले, पुन्हा अल्कलाइनिटी वाढली. हे जर आपल्याला तपासायचं आहे ना तर आपल्याला फक्त जास्त काही गोष्ट नाही, फक्त एक 10 रुपयामध्ये ह्या स्ट्रीप भेटतात. आता आपल्याला सगळ्यात जास्त ह्या ब्ल्यू स्ट्रीपची गरज लागते, कारण की आपल्या जमिनी अल्कलाईन आहेत. हे मग हे जर आपण वापरून बघितलं तर घरच्या घरी एक 10 रुपयामध्ये आपण आपल्या मातीचा सामू ॲसिडिक आहे का अल्कलाईन आहे हे तपासू शकतो. एक फार इंटरेस्टिंग गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेस आता हे टूथपेस्ट अनेक जण वापरतात, आता हे टूथपेस्ट वापरण्यामागचं सगळ्यात मोठं कारण असतं की आपण ज्यावेळेस अन्न खातो त्यावेळेस दातामध्ये जे काही अन्न आपल्या गुंतून राहतं ना, हे अन्न गुंतलेलं काय होतं की इथं जीवजंतू वाढतात आणि ते जीवजंतू ॲसिड तयार करतात. आता कोणतंही तुम्ही जर टूथपेस्ट बघितलं तर हे टूथपेस्ट हे अल्कलाईनमध्ये येतं, लक्षात घ्या. आता थोडं दाखवतो तुला, हे बघ, हे बघ, पाणी घे थोडं जरा, हे बघ, हे बघ, ह्याचा कलर बदलला, हे बघ, अजून थोडा बदलल, हे बघ, थोडं अजून पण दाखवतो, हे बघ, पूर्ण निळा झाला आहे. ज्यावेळेस लाल लिटमस पेपर हा निळा होतो ती गोष्ट असते अल्कलाईन, हे आपल्याला समजलं पाहिजे. मग काय होतं की ज्यावेळेस आपल्या दातामध्ये हे जीवजंतू ॲसिड तयार करतात त्यावेळेस दाताची आपल्यामधून त्याला झीज होते, म्हणून आपण काय करतो की हे अल्कलाईन म्हणजे त्याचं ॲसिड कमी करण्यासाठी दररोज दात घासतो. हे बेसिक विज्ञान आहे, हे आपल्याला समजलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. pH आपल्याला एकदा समजला की मग आपल्याला त्यावर नियंत्रण करणं शक्य राहील. धन्यवाद.